आज शनिवार 12 एप्रिल 2025. योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले आजचे वाचन. मरियेकडे आलेल्या यहुद्यांनी त्याने जे केले ते पाहिले आणि त्यांच्यापैकी पुष्कळ जणांनी त्याच्यावर विश्वास ठेवला. पण कित्येकांनी परुश्यांकडे जाऊन येशूने काय केले ते त्यांस सांगितले. यावरून मुख्य याजकांनी व परुश्यांनी सभा भरवून म्हटले, आपण काय करीत आहो? कारण तो मनुष्य पुष्कळ चिन्हे करतो. आपण त्याला असेच सोडले तर सर्व लोक त्याच्यावर विश्वास ठेवतील आणि रोमी लोक येऊन आपले स्थान व राष्ट्रही हिरावून घेतील. तेव्हा त्यांच्यापैकी कैफा नावाचा कोणी एक मनुष्य, जो त्या वर्षी प्रमुख याजक होता, तो त्यास म्हणाला, तुम्हाला काहीच कळत नाही. प्रजेसाठी एका मनुष्याने मरावे आणि सबंध राष्ट्राचा नाश होऊ नये हे तुम्हास हितावह आहे, हेही तुम्ही लक्षात आणीत नाही. हे तर तो आपल्या मनाचे बोलला नाही, तर त्या वर्षी तो प्रमुख याजक होता म्हणून त्याने संदेश दिला की येशू त्या राष्ट्राकरिता मरणार आहे आणि केवळ त्या राष्ट्राकरिता असे नाही, तर त्याने देवाच्या पांगलेल्या मुलासही जमवून एकत्र करावे याकरिता. यावरून त्या दिवसापासून त्यांनी त्याला जीवे मारण्याचा आपसात निश्चय केला. यामुळे येशू तेव्हापासून यहुदी लोकांमध्ये उघडपणे फिरला नाही, तर तेथून रानाजवळच्या प्रांतातील एफ्राईम नावाच्या नगरास गेला आणि तेथे आपल्या शिष्यासह राहिला. तेव्हा यहुद्यांचा वल्हांडण सण जवळ आला होता आणि पुष्कळ लोक वल्हांडणाच्या अगोदर आपणास शुद्ध करून घ्यावयास बाहेर गावाहून वर येरुशलेमेस गेले. ते येशूला शोधत होते आणि मंदिरात उभे राहून एकमेकांना म्हणत होते, तुम्हास काय वाटते? तो सणास मुळीच येणार नाही का? मुख्य याजकांनी व परुश्यांनी तर त्याला धरण्याच्या हेतूने असा हुकूम सोडला होता की तो कोठे आहे हे कोणाला कळल्यास त्याने खबर द्यावी. चिंतन. यहजकेल संदेष्टा आपणास सांगतो की परमेश्वर त्याच्या पांगलेल्या लोकांना एकत्र करील, त्यांना त्यांच्या पापांपासून शुद्ध करील आणि त्याचे पवित्र निवासस्थान त्याच्यामध्ये कायमचे प्रस्थापित करील आणि ती आणि मी त्यांचा देव होईन व ते माझे लोक होतील. हे सर्व सिद्धीस नेण्यासाठी मानवरूपामध्ये आलेल्या परमेश्वराला क्रुसावर आपले बलिदान अर्पण करावे लागेल. म्हणून आजच्या शुभवर्तमानात कैफा भविष्य वर्तवितो की प्रभू येशू इस्रायल राष्ट्रासाठी व देवाच्या पांगलेल्या मुलांना एकत्र करण्यासाठी मरणार आहे. मुख्य याजकांनी आणि परुशयांनी येशूला जीवे मारण्याचा आपसात निश्चय केला होता, कारण त्यांना सत्यापेक्षा स्वतःची आणि आपल्या स्थानाची अधिक काळजी होती. आश्चर्याची गोष्ट म्हणजे ते प्रभू येशूचा हेवा करीत होते, कारण तो पुष्कळ चिन्हे करतो. हे किती विचित्र आहे. यहुदी अधिकाऱ्यांना जर सत्यात रस असता तर त्यांनाही प्रभू येशूचा महिमा आणि दैवी अधिकार पाहिला असता व त्याच्यावर विश्वास ठेवून त्याचे अनुसरण केले असते. पण त्यांना आपला अहंकार आणि स्वाभिमान गिळंकृत करता आला नाही आणि स्वतःशिवाय येशूच्या मागे जाण्याची हाक त्यांनी स्वीकारता आली नाही. पवित्र आठवड्यामध्ये प्रवेश करीत असताना आपण यहुदी अधिकाऱ्याप्रमाणे येशूला नकार देणारे नसावे, तर आपला अहंकार बाजूला सारून म्हणजे स्वतःला शुद्ध करून प्रभू येशूच्या दुःख सहनामध्ये जवळून सहभागी होऊया.